लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
देवणी येथील आर्य वैश्य कोमटी समाजाकडून माता कन्यका परमेश्वरी देवीच्या जन्मोत्सवानिमित्त बुधवार दिनांक 7 मे 2025 सायंकाळी विविध कार्यक्रमांसह शहराच्या मुख्य रस्त्यावरून मिरवणूक काढण्यात आली. बुधवारी सकाळी श्रीराम मंदिरात विविध अभिषेक करण्यात आले. यानंतर भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीची सुरुवात निलंगा उदगीर राज्य मार्गाच्या बोरोळ चौकापासून देवणी शहराच्या बस स्थानक, खंडोबा चौक, गांधी चौक, मारुती मंदिर या मुख्य चौकातून राम मंदिरात पोहोचली. त्यानंतर श्री राम मंदिर येथे मूर्तीची विधिवत पूजा आणि महाआरती करण्यात आली. यानंतर महाप्रसादाच्या कार्यक्रमाने मिरवणुकीची सांगता करण्यात आली. या मिरवणुकीत महिलांचा समावेश मोठ्या संख्येने होता. महिलांनी विविध वेशभूषा करून भाविकांची मने आकर्षित केली होती, तर पुरुषांनीही विशिष्ट पेहराव करून दांडिया, ढोल ताशाच्या गजरात आतिषबाजी करत सहभाग नोंदवला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गोविंद मोदी, राजकुमार देवशेटवार, बालाजी मोदी, सुनील चिद्रेवार, राजकुमार मोदी, राजकुमार चिद्रेवार, निलेश मोदी, केशव नरवटे, नरेश मोदी, संजय चिद्रवार, योगेश देवशेटवार, संतोष चिद्रेवार, धोंडीराम मोदी, विश्वास मोदी, वसंत मोदी, बालाजी रुद्रवार, सचिन वाजगे, अक्षय चिद्रेवार, वैभव मोदी, साई हुडगे, गजानन चन्नेवार, सत्यम रामनवार, गणेश रामनवार, साहिल चिद्रवार, संदीप मोदीसह शहरातील, तालुक्यातील समाजबांधव, महिला भगिनींनी परिश्रम घेतले. रिपब्लिकन वार्तासाठी लातूर जिल्हा प्रतिनिधी सगीर मोमीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.